हाय, नमस्कार सर्वांना. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. घरचा स्वाद अँड फूडमध्ये आज बनवणार आहे आपण कांदा पोहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. शेंगदाणे घेतलेत, कढीपत्ता घेतला आहे आणि एक मोठा कांदा उभा कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पोहे घेतलेले आहे. पोहे आता चाळून घेतलेले आहे. आता स्वच्छ धुवून घेते. सर्वात पहिले सर्वात पहिले मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे पोहे, बघू शकता. आता कढई गरम केलेली, त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकून घेऊ. मोहरी चांगली तडतडू देऊ. मोहरी तडतडली की जिरे टाकणार आहे. जिरे पण तडतडलेत बघा. तर शेंगदाणे टाकून घेते. अख्खे शेंगदाणे टाकलेले आहे. आपण दोन फोडी करून पण शेंगदाणे टाकू शकतो, आपण धोबड कुटून खूप छान होतात तसे पण पोहे. शेंगदाणे तळून घेऊ आता आपण. शेंगदाणे तळलेत बघू शकता, जास्त पण तळून नाही घेणार. त्यामध्ये कांदा टाकून घेऊ आणि कांदा पण फ्राय करून घेते. कांदा चांगला फ्राय झाला आहे, चांगला म्हणजे की थोडा झालेला आहे. तर मी हिरवी मिरची टाकणार आहे. हिरवी मिरची आणि कांदा सोबत फ्राय करून घेते, म्हणजे आपली मिरची पण फ्राय होती आणि कांदा पण होतो. बघा दोन्ही पण फ्राय झाले. आता कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याला पण होऊ देऊ थोडं.
हळद टाकून घेते. बारीक कट केलेली कोथिंबीर, आता चवीपुरता मीठ टाकून घेते. चांगलं मिक्स करून घेऊ. हे सर्व तळणं होईपर्यंत आपले पोहे चांगले भिजून झालेत आणि मी ते असे मोकळे मोकळे करून घेतलेत बघा. मोकळे मोकळे करून घेतले की छान मोकळे होतात. आता आपण टाकून घेतले तर सर्व फिरून घेऊ. चांगले फिरून घेऊ राहिले बघा. थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीर पण टाकून घेते. आता मिक्स करून घेतले सर्व. थोडा वेळ झाकण ठेवून होऊ देऊ. थोडा वेळ होऊ दिलं होतं. आता बघू, चांगले झालेले आहे आपले पोहे, बघू शकता. पोहे बनले ते एकदम मोकळे मोकळे, बघू शकता. आपले पोहे बनवून तयार आहे, झटपट होणारे पोहे. तर रेसिपी जर का आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि काही चुकलं असेल तर प्लीज माफ करा.